नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा समारोप. नरेंद्र जाधव समिती तात्काळ रद्द करावी यासह 17 ठराव मंजूर. भारत आघाडीचा तांदूळ निर्यातदार. 2025 मध्ये देशात 15 कोटी टनांपेक्षा जास्त तांदूळ उत्पादन. विकसित भारत जीरामजी योजनेतल्या तरतुदींबद्दल कामगार वर्गातून समाधान. महानगरपालिकांच्या निवडणूक प्रचाराला वेग. मराठवाड्यात आज प्रमुख राजकीय नेत्यांच्या प्रचारसभा. आणि 2036 मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेचं यजमानपद मिळवण्यासाठी भारताचे प्रयत्न, पंतप्रधानांची माहिती. आता सविस्तर बातम्या. मराठी केवळ आपली भाषा नव्हे तर ओळख असून ती वृद्धिंगत करणं ही सामूहिक जबाबदारी असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. सातारा इथं 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा काल समारोप झाला, त्यावेळी ते बोलत होते. ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त गुजराती लेखक रघुवीर चौधरी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. मराठी भाषा मंत्री उदय सामंत, संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यावेळी उपस्थित होते. समाजमाध्यमांवर मराठीचा वापर वाढत असला तरी व्यावसायिक क्षेत्रात तिचं महत्त्व वाढवण्याची गरज शिंदे यांनी अधोरेखित केली. ते म्हणाले,
भाषा काही केवळ पैसे कमवण्याचा मार्ग नाहीये किंवा माध्यम नाहीये. भाषा ही आपली अस्मिता आहे, भाषा ही आपली ओळख आहे, भाषा आपला अभिमान आहे, भाषा हेच आपलं अस्तित्व आहे. आणि म्हणून तुमची भाषा जर संपली तर एक दिवस तुमचं अस्तित्व देखील संपेल, हे आपण लक्षात प्रत्येकाने घेतलं पाहिजे. आणि या मराठी भाषेला जेवढं आपल्याला पुढे नेता येईल, वाढवता येईल, तेवढं आपण केलं पाहिजे. तिचं व्यावसायिक महत्त्व टिकवून ठेवायचं असेल तर साहित्य, चित्रपट, नाटक अशा सर्व माध्यमांतून आपण मराठी भाषेला मोठं केलं पाहिजे.
मराठी भाषेच्या संवर्धनात साहित्य संमेलनं महत्त्वाची भूमिका बजावतात. या आयोजनात कधीही कसलीही कमतरता भासू देणार नाही, असंही शिंदे यांनी आश्वस्त केलं. मराठी पुस्तकांच्या दुकानांसाठी एसटी महामंडळाच्या आवारात 50% सवलतीच्या दरात जागा उपलब्ध करून देण्याचा तसंच अत्याधुनिक ग्रंथालय उभारण्याचा निर्णय लवकरच होईल, असंही शिंदे यांनी सांगितलं. ग्रामीण भागातल्या साहित्यिकांचं साहित्य इतर भाषेत अनुवादित करण्यासाठी पुढील वर्षापासून यशवंतराव चव्हाण यांच्या नावानं भाषा अनुवादित समिती कार्यान्वित करण्याची घोषणा मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी यावेळी केली. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचं 100रावं शतकपूर्ती मराठी साहित्य संमेलन पुण्यात होणार असल्याची घोषणा महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी यांनी केली.
या संमेलनात साहित्यिक आणि लोककलावंत अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यात यावा यासह मराठी भाषा, शिक्षण, संस्कृती आणि मराठी भाषिकांच्या हक्कांशी संबंधित एकूण 17 ठराव एकमतानं मंजूर करण्यात आले. हिंदी किंवा तिसरी भाषा सक्तीच्या प्रयत्नांना ठाम विरोध करत नरेंद्र जाधव समिती तात्काळ रद्द करावी आणि राज्यात कोणत्याही शाळेत हिंदी वा तिसरी भाषा सक्तीची होणार नाही याचं राज्य शासनानं लेखी अभिवचन द्यावं या ठरावाचा यात समावेश आहे. 2025 या वर्षात देशात 15 कोटी टनांपेक्षा जास्त तांदूळ उत्पादन झाल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितलं. भारतीय कृषी संशोधन परिषदेनं विकसित केलेल्या 25 पिकांच्या 184 सुधारित वाणांचं काल लोकार्पण केल्यानंतर ते बोलत होते. तांदूळ उत्पादनात भारतानं चीनला मागे टाकलं असून भारत हा जगातला आघाडीचा तांदूळ निर्यातदार देश बनल्याचं चौहान यांनी सांगितलं. काही वर्षांमध्ये देशात बियाण्यांची 3200 पेक्षा जास्त वाणं विकसित करण्यात आली असून ते शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान काल दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलताना चौहान यांनी विकसित भारत जी रामजी योजना कष्टकऱ्यांच्या फायद्याचीच असून याद्वारे वाढीव मानधन, बेरोजगार भत्ता, मानधन विलंबासाठी व्याज, 100 ऐवजी 125 दिवस रोजगाराची हमी देण्यात आली असल्याचं सांगितलं. या योजनेद्वारे कष्टकरी ग्रामविकासात सार्थकपणे योगदान देतील असं ते म्हणाले. जालना जिल्ह्यातल्या माळशेंद्रा इथले कष्टकरी देविदास कारभारी कापसे यांनी ही योजना लागू झाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. ते म्हणाले,
मी मजुरीने काम करतो. भारत सरकारने विकसित भारत रोजगार हमी या अंतर्गत पूर्वी जी 100 दिवसाची रोजगार हमी योजना होती तो कालावधी वाढवून आता 125 दिवसापर्यंत नेला. या वाढीव कालावधीमुळे रोजगार मिळण्यास मदत होणार आहे. सरकारने घेतलेला हा निर्णय हा खूप चांगला आणि स्तुत्य आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील मजुरांना काम मिळणार आहे. सरकारने घेतलेल्या या निर्णयाचे मी स्वागत करतो व सरकारचे धन्यवाद व्यक्त करतो.
धाराशिव जिल्ह्यातल्या उपळा माकडाचे या गावचे लाभार्थी रोहित राम कांबळे यांनीही या योजनेत गावातच काम मिळत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. ते म्हणाले,
आमच्या गावाला जी रामजी योजना आली. पहिले 100 दिवस होते, आता 125 दिवस आलेले आहेत. त्याच्यामध्ये ग्रामपंचायत गावातच सर्व कामे आहेत. गावाची दुरुस्ती, पंचायत दुरुस्ती, मसनवाडा दुरुस्ती, अंगणवाड्या दुरुस्ती, दवाखाने दुरुस्ती, रस्ते, नाल्या हे सर्व कामे गावातच मिळणार आहेत. गावाच्या बाहेर जाण्याची काही गरज नाही.
राज्यातल्या 29 महापालिकांच्या निवडणुकीच्या प्रचारानं वेग घेतला आहे. ठिकठिकाणी प्रचार फेऱ्या, सभा सुरू झाल्या आहेत. काल रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं राजकीय पक्ष, वैयक्तिक उमेदवारांनी ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रचार केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज मराठवाड्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. जालना, संभाजीनगर, परभणी आणि नांदेड इथं महापालिका निवडणुकीतल्या उमेदवारांच्या प्रचारात ते सहभागी होणार आहेत.
दरम्यान फडणवीस काल चंद्रपूरमध्ये प्रचारात सहभागी झाले होते. महापालिका निवडणुकीत महायुतीचे उमेदवार बिनविरोध निवडून गेल्याबद्दल विरोधी पक्षांनी न्यायालयात धाव घेतली तरी जनादेश महायुतीच्या बाजूनेच असेल, असं ते यावेळी म्हणाले. बिनविरोध निवडीला न्यायालयात आव्हान दिलं जाईल, या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वक्तव्यावर मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली. विकसित महाराष्ट्रासाठी जनता महायुतीला मतदान करेल, असा विश्वास भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. ते काल नागपुरात वार्ताहरांशी बोलत होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपवर केलेल्या टीकेवर बोलताना याचा महायुतीच्या स्थैर्यावर कोणताही परिणाम होणार नाही, असंही बावनकुळे यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर इथं शिवसेनेच्या प्रचाराचा प्रारंभ खासदार संदीपान भुमरे यांच्या उपस्थितीत काल झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रचाराला नेते अंबादास दानवे यांनी सुरुवात केली. भारतीय जनता पक्षानं पक्षविरोधी बंडखोरी करणाऱ्या 22 उमेदवारांना निलंबित करण्याचा निर्णय घेतला असल्याचं जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे यांनी सांगितलं. मुंबई महापालिकेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा जाहीरनामा काल प्रसिद्ध झाला. दोन्ही पक्षाचे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मुंबईत शिवसेना भवन इथं जाहीरनामा प्रसिद्ध करत वार्ताहरांशी संवाद साधला. राज्यात अनेक ठिकाणी झालेल्या बिनविरोध निवडणुकीला यावेळी दोन्ही नेत्यांनी विरोध केला. ज्या ठिकाणी विरोधी उमेदवार नाहीत तिथली प्रक्रिया रद्द करून पुन्हा एकदा निवडणूक प्रक्रिया राबवावी, अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली. राज ठाकरे यांनीही बिनविरोध निवडीला विरोध करत भाजप चुकीचे पायंडे पाडत असून जनतेनं याचा विचार करायला हवा, असं म्हटलं आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
वर्ष 2036 मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेचं यजमानपद मिळवण्याकरता भारत जोरदार प्रयत्न करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आहे. उत्तर प्रदेशात वाराणसी इथं राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धांचं उद्घाटन त्यांनी काल दूरस्थ पद्धतीनं केलं, त्यावेळी ते बोलत होते. विविध खेळांमध्ये 2014 सालापासून देशाची कामगिरी सातत्यानं सुधारत असून जेनझीची तरुण पिढी हातात तिरंगा घेऊन भारताचं प्रतिनिधित्व करताना पाहून देशाचा ऊर अभिमानानं भरून येतो, असं पंतप्रधान म्हणाले. जेव्हा प्रत्येकजण आपापल्या जबाबदाऱ्या गांभीर्यानं पार पाडतो तेव्हाच यशाचं शिखर गाठता येतं. देशाचा प्रवासही याच दिशेनं होत असल्याचं पंतप्रधानांनी नमूद केलं. राज्यातली आरोग्य सेवा अधिक सक्षम आणि गतिमान करण्यासाठी केंद्रीय आरोग्यमंत्री जे. पी. नड्डा आणि राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची दिल्ली इथं महत्त्वपूर्ण आढावा बैठक झाली. या बैठकीत राज्यातल्या राष्ट्रीय आरोग्य योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणं, सार्वजनिक आरोग्य पायाभूत सुविधांचं बळकटीकरण करणं आणि रुग्णकेंद्रित सेवा देणं याबाबत सखोल चर्चा करण्यात आली.
परिवर्तन घडवण्यासाठी एखाद्या माणसानं पाय रोवून उभं राहावं लागतं, असं प्रतिपादन राष्ट्रीय सेवा भारती भोपाळचे सहसंघटन मंत्री विजय पुराणिक यांनी केलं. छत्रपती संभाजीनगर इथं सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या प्रबोधन आणि सेवा पुरस्कारांचं वितरण काल करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात हिवाळीपाडा इथं अभिनव प्रयोगातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्तर उंचावणारे शिक्षक केशव गावित यांना डॉक्टर रखमाबाई राऊत सेवा पुरस्कार आणि तृतीयपंथीयांच्या स्वयंपूर्णतेसाठी काम करणाऱ्या नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातल्या फरीदा गुरु यांना डॉक्टर भीमराव गस्ती प्रबोधन पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आला. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा समारोप, नरेंद्र जाधव समिती तात्काळ रद्द करावी यासह 17 ठराव मंजूर. विकसित भारत जीरामजी योजनेतल्या तरतुदींबद्दल कामगार वर्गातून समाधान आणि महानगरपालिकांच्या निवडणूक प्रचाराला वेग, मराठवाड्यात आज प्रमुख राजकीय नेत्यांच्या प्रचारसभा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.